सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे कोर्सेस, चार महिने कालावधीचे कोर्सेस तसेच दोन महिने कालावधीचे courses, computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. मालवण तालुक्यातील गोळवण कुमामे डिकवल इथं धक्का बसलाय. ठाकरे कार्यकर्ते आणि अनेक ग्रामस्थांनी रविवारी सायंकाळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून हाती धनुष्यबाण घेतलेत. आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या कार्यानं प्रेरित आणि प्रभावित होऊन शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. मालवण तालुक्यातील गोळवण डिकवल येथील ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आनंद गावडे, शंकर गावडे, तुकाराम गावडे, श्रीकृष्ण तेली, रमेश गावडे, रघुनाथ गावडे, बाबाजी गावडे, दुर्वेश गावडे, ऋषी गावडे, अथर्व गावडे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून गावातील विकास कामं मार्गी लावू असा शब्द दत्ता सामंत यांनी दिलाय.
शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिवसेनेची शाखा शाखा या गोळवणमध्ये आपण सुरू करतोय. गेली पंधरा वर्ष राजकारणापासून मी राजकारणात होतो, पण कुठल्याही पदावर नव्हतो. काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद आणि काँग्रेसमधून स्वाभिमानमध्ये राणेसाहेब गेल्यानंतर, भाजपमध्ये गेल्यानंतर मी कुठल्याही पदावर नव्हतो. एक राणेसाहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. परंतु दोन हजार चोवीस मध्ये शिवसेनेची पक्षाची जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी माझ्यावरती शिंदे साहेबांनी दिली. नंतर निलेशजी राणे हे या मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आणि मी जिल्हा प्रमुख आणि आमचे उपनेते या ठिकाणी आहेत, आम्ही आलेलो आहोत. आणि प्रत्येक व्यक्ती कुठल्याही पक्षामध्ये जेव्हा प्रवेश करते किंवा जाते, त्यांचं एकच समज आहे की आपले मूलभूत प्रश्न त्या पदाधिकाऱ्यांनी, आमदार, खासदार किंवा ज्या पक्षाचे जे कोण पदाधिकारी असतील आमच्यासारखे, या लोकांनी सोडवावे. त्या एकाच उद्देशाने पक्षामध्ये कुठल्याही नागरिकांना द्यायला जावं लागतं. आणि म्हणून आज तुम्ही आमच्या शिवसेनेमध्ये आलेला आहात. पक्षामध्ये प्रवेश करत असताना बरेचसे प्रश्न आहेत. मी आता एक स्वतः जाऊन रस्ता बघून आलो. गेले चाळीस वर्ष हा रस्ता झाला नाही, पण मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता, म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जो चाळीस वर्ष जास्त झाला नाही, गाडी जात नाही पावसात, तो चतुर्थ्यापूर्वी त्या ठिकाणी निर्विघ्नप्रमाणे गाडी जाईल असा रस्ता सन्माननीय निलेशजी राणेंच्या माध्यमातून जरी पाऊस असला तरी जेव्हा सूर्य उगवेल त्या दिवशी शंभर टक्के आम्ही यंत्रणा लावून तो रस्ता त्यांना करून देणार आणि दिवाळी नंतर तो रस्ता डांबरी पण करून देणार. पण आता त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तिथला तो शंभर टक्के तिथले दोन लेअर करून रोलिंग करून तो पूर्णप्रमाणे सुस्थितीत करून देण्याची जबाबदारी ही आमची आहे. आज गावडे सर म्हणाले की मी दोन रस्ते दिले आहेत. मी गावडे सर तुम्हाला सांगतो, पुढच्या रवळनाथाच्या जत्रेला येण्यापूर्वी तुमच्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं असेल. मी असं सांगत नाही की तुम्ही आम्हाला पत्र द्या, पुढचं सांगा, तुमचं डिसेंबरच्या आधी दोन्ही रस्ते डांबरीकरण झालेले असतील हा शब्द मी एवढ्या लोकात देतो. कारण कुठली जी समस्या आहे ही सोडवण्यासाठी आमचे आमदार तत्पर आहेत. कालच्या एका भाषणामध्ये आमदार म्हणाले किर्लोस्कर ब्रिजच्या उद्घाटन प्रसंगी की दत्ता सामंत जाऊन सांगतात, शब्द देतात. मी दत्ता सामंतांच्या भाषणावरती लक्ष ठेवून असतो. दत्ता सामंतांनी तिकडे शब्द दिला, इकडे निधी उपलब्ध करून देतो का मी करतो, असं आम्ही दोघे जण सध्या आम्ही काम करतोय. जर तुमचा हा प्रवेश याच्या अगोदर झालेला असता तर कदाचित ही तीनही रस्ते याच्या अगोदरच पूर्ण झालेले असतील. कारण प्रोहितमध्ये मे महिन्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्यामध्ये प्रोहितमध्ये तीनही वाडी उबाठाचे होते. पंकज वर्धम आमच्या पक्षामध्ये आला, पहिलं मला विरमवाडीमध्ये घेऊन गेला, ते म्हणाले ही आम्ही शिवसेनेमध्ये होतो, उबाठामध्ये ही परिस्थिती आहे. दुसरं मला पालाववाडीमध्ये घेऊन गेला, खालची पालाववाडी, तिथली आठशे नऊशे मीटरची परिस्थिती तशीच होती. तिसऱ्या मीटिंग मला नाईकवाडीमध्ये घेऊन गेला. सांगायला अभिमान वाटेल की तिन्ही रस्ते आम्ही पंधरा दिवसात कुठलाही मंजूर नसताना पूर्ण करून दिले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.